श्री स्वामी समर्थ. आयुष्याच्या वाटेवर चालताना आपले जेवढे मित्र असतात ना, त्याच्या दुप्पट आपले शत्रू असतात. आणि हे शत्रू काही लांबचे नसतात, तर आपले जवळचेच असतात. म्हणजे आपल्या मित्रापैकी, शत्रूपैकी, म्हणजे मित्रांपैकी, नातेवाईकांपैकी किंवा आपली जवळचीच माणसं आपली शत्रू बनलेली असतात. का बनतात? तर आपण कुठेतरी यशस्वी झालेलो असतो किंवा आपल्या काही विचारातून किंवा काहीतरी कारणांमुळे हे लोक आपली शत्रू बनत असतात. जर तुम्हाला तुमच्या शत्रूच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण करायचा असेल, तुमच्याबद्दल इज्जत तयार करायची असेल, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही अशा गोष्टी सांगणार आहेत, त्या तुम्ही नक्की करा. बघा, तुमचा कितीही शत्रू, कट्टर शत्रू असू द्या, तो तुमचा आदरच करणार. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे विश्वास. तुम्ही जर शत्रूला एखादा शब्द दिला असेल तर तो विश्वासाने तुम्ही पाळायचा. कितीही काहीही हो, तुम्ही त्याच्याशी गद्दारी करायची नाहीये. एवढं तुम्ही ठाम राहायचं ना, दिलेला शब्द पाळला, ज्यावेळेला तुमच्या शत्रूच्या लक्षात येईल की ह्यानं त्याचा शब्द मोडलेला नाहीये, त्यावेळेला आपोआप त्याच्या मनात तुमच्याबद्दल आदरच तयार होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणे. आपण आपल्या शत्रूसोबत एवढं प्रामाणिक राहायचं ना, कितीही काहीही हो. तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात माणूस कधी ओळखला जातो, त्याच्याकडे जास्त संपत्ती आहे यावरून त्या माणसाची ओळख होत नाही, तर त्याचं चारित्र्य कसं आहे किंवा तो लोकांशी कसा वागतोय, कसा बोलतोय, लोकांना कसा आदर देतोय, यावरून त्याचं म्हणजे चारित्र्य ठरत असतं. काहींना वाटतं की आम्ही खूप श्रीमंत असलं की लोक आम्हाला ओळखतील, पण नाहीये. तुम्ही कसे आहात, कसे लोकांशी व्यवहार करताय यावर तुम्हाला ओळखलं जातं. त्यामुळे तुम्ही तुमच्या शत्रूशी प्रामाणिकच राहायचं. आता हे खूप अवघड आहे, माहिती आहे, शत्रूसोबत अरे प्रामाणिक राहणं किंवा त्याचा विश्वास संपादन करणं खूप अवघड आहे. पण आपण आपलं काम प्रामाणिकपणे करायचं. ज्यावेळेला आपण काम आपलं प्रामाणिक असतं त्यावेळेला आपल्याला चांगलाच रिझल्ट मिळतो. यानंतर तिसरी गोष्ट येते रागावर नियंत्रण. तो तुम्हाला ना कितीही वेळा ना काहीतरी असं खिजवण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला राग कसा येईल, तुमच्या रागाचा उद्रेक कसा होईल, तुम्ही भांडण कसा करेल किंवा काहीही कारण उकरून काढेल की तुम्हाला असं तुमचं रागावरचं नियंत्रण सुटलं पाहिजे. काय करायचं, कितीही त्यांना काहीही होऊ दे, शिव्या शाप देऊ दे, अक्षरशः तुमच्याशी भांडू दे, तुम्ही शांतच राहायचं, शांततेत त्याला उत्तर द्यायचं, अजिबात आरडाओरडा करायचा नाही. त्यानं जे केलं ते तुम्ही करायला जायचं नाही. तो शिव्या शाप देतोय, तुम्ही जर शिव्या शाप त्याला दिल्या, उलट उत्तर केलं तर तुमच्यात आणि त्यांच्यात फरक काय? फक्त शांत राहून उत्तर द्यायचं. जेवढं तुम्ही शांत राहाल तेवढा तो शांत राहणार आहे. एक ना एक दिवस त्याला सुद्धा तुमची किंमत करणार आहे. अरे हा शांत राहिला, हा काहीच प्रत्युत्तर देत नाही, मग कशाला तो तुमच्याशी वाद घालेल. त्यामुळं ना जेवढं शांत होईल तुम्ही स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवायचं. यानंतरची गोष्ट येते स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्यायचं. आपण ज्यावेळेला आजूबाजूला शत्रू असतात, आपलं त्यांच्यावर लक्ष असतं, तो आज कुठे जातोय, तो काय करतोय, त्यानं काय खाल्लं, त्यानं कुठं गेला, काही काही फरक पडून द्यायचा नाही. तो काही का करेना, आपण फक्त आपल्या करिअरकडे, आपल्याकडे ज्या गोष्टी नाही, ज्या गोष्टीमध्ये आपण कुमकवत आहोत त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. आपण कसं त्याच्या पुढे जाऊ शकतो किंवा आपण कशामध्ये जास्त पुढे जाऊ शकतो हे बघायचं. त्याच्या अजिबात तो काय करतोय काही काही बघायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ज्या वेळेला तुमच्या शत्रूला गरज असेल, म्हणजे तो काहीतरी संकट आलं असेल, त्याला कुठल्या तरी गोष्टीची गरज असेल, त्यावेळेला क्षणाचाही वेळ न घालवता त्याच्या संकटाला उभं राहायचं. हे खरंच खूप अवघड आहे, पण तरी सुद्धा राहायचं. तुम्ही माणुसकी विसरलेला नाही हे त्याला दाखवून द्यायचं. ज्यावेळेला त्याच्यावर एखादा प्रसंग येईल किंवा एखादं संकट येईल किंवा काही येऊ किंवा अडचण येईल, त्यावेळेला तुम्ही कोणताही म्हणजे तडजोड न करता किंवा कोणताही अपमान, त्याने माझा अपमान केलेला किंवा अहंकार जो महत्त्वाचा आहे ना, तो अहंकार सोडून ज्यावेळेला तुम्ही त्याच्या मदतीला पहिल्यांदा जाल ना, त्यावेळेला आपोआप त्याच्या मनात तुमच्याबद्दल इज्जत तयार होणार आहे. तो तुम्हाला आदरच देणार आहे, कितीही काहीही करा. आणि अजून एक गोष्ट पाहायची, कितीही काही होऊ दे, आपला कितीही जवळचा मित्र असू दे किंवा त्याचा जवळचा मित्र असू दे, त्याच्याबद्दल त्याच्याजवळ अजिबात वाईट बोलायचं नाही. तुमच्या शत्रूबद्दल त्याला रिस्पेक्टच द्यायचा, आदरच द्यायचा. आपल्याला हे पॉसिबल नसतं, पण आपल्याला पॉसिबल करावं लागेल. कारण हे ज्यावेळेला गुण आपण आत्मसात करतो त्यावेळेला समोरचा माणूस कितीही काही म्हटलं, तुमच्या तोंडावर भले तुम्हाला दोन शब्द काही ऐकवेल, पण तो तुमची मनातून आदरच करणार आहे, तुम्हाला मनातून इज्जतच देणार आहे. त्यासाठी काय करायचं, कोणाजवळही त्याच्याबद्दल बोलताना आदराने प्रेमानेच बोलायचं. अजिबात त्याला हडतूर करायचं नाही किंवा तो असाच आहे तसाच आहे, अजिबात त्याच्याबद्दल वाईट बोलायचं नाही. जेवढं होता होईल तेवढं चांगलंच बोलायचं. कितीही समोरचा तुम्हाला म्हटला ना नाही रे तो वाईटच आहे, तरी नाही म्हणायचं. मला माहित आहे तो कसा आहे, म्हणजे त्याच्याबद्दल जेवढं होता होईल तेवढं चांगलंच बोलायचं. ज्यावेळी ती व्यक्ती त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवेल ना, चांगलंच पोहोचवणार आहे. आणि जरी वाईट पोहोचवलं तरी वरचा आहे ना बघायला. त्यामुळे ना तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही कोणतंही काम करताना ना प्रामाणिकपणे करायचं. ज्यावेळेला आपण प्रामाणिकपणे काम करतो ना, भले उशीर लागेल, वेळ लागेल, हरकत नाही, पण ते तुम्हाला त्याचं फळ चांगलंच मिळणार आहे. ज्यावेळेला तुम्ही तुमच्या शत्रूबद्दल स्वतःच्या मनामध्ये आदर ठेवाल, प्रेम ठेवाल, त्याचा विश्वास संपादन कराल किंवा त्याच्या संकटकाळी त्याच्या म्हणजे त्याला वेळेवर उभं राहाल, या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यावेळेला आत्मसात कराल त्यावेळेला कितीही काहीही झालं तरी तो तुम्हाला तेवढी किंमत देणार आहे, तुमच्याबद्दल तो आदर करणारच आहे, तुम्हाला तेवढी तो इज्जत देणारच आहे. जर तुमच्या हातून काही चूक झाली तर तुम्ही ना त्याच्यासमोर म्हणजे हे करा, कबूल करा, हा बाबा मी अशी अशी चुकलेली आहे, मला माफ कर. हे बघा, माफी मागण्याने किंवा काही करण्यानं काही कमीपणा आला ना येऊ द्या, आपल्याला जास्त म्हणजे मोठेपणा घेऊन कुठलं पारितोषिक मिळणार नाहीये. कमीपणा आला ना, असं ज्यावेळेला आपण एखाद्या चुकीला माफी मागतो ना, त्यावेळेला त्याच्या मनात साहजिकच आपल्या सहानुभूती तयार होत असते. आपल्याला त्याला जिंकायचं आहे ना, तर द्वेषानं नाही जिंकायचं, तर प्रेमानं जिंकायचंय. ज्यावेळेला तुम्ही एखाद्याबद्दल मनात द्वेष ठेवता त्यावेळेला त्याचा सगळ्यात जास्त त्रास तुम्हालाच होत असतो. आणि द्वेषाने माणसं तोडली जातात आणि प्रेमाने आपुलकीने माणसं जोडली जातात. आपल्याला या जगात येऊन काय करायचंय, द्वेषाने म्हणजे जेवढे जास्तीत जास्त होतील ना तेवढे मित्र तयार करायचे.
द्वेषाने किंवा रागाने आपल्याला शत्रू तयार नाहीत करायचे आणि जरी झाले असले ना तरी त्यांच्याशी प्रेमाने, आपुलकीने आणि आदरानेच वागायचे. कितीही काही होऊ दे, आपण आपला संयम नाही तोडायचा. जेवढं होईल ना तेवढं शांत राहायचं, शांततेतच त्यांना उत्तर द्यायचं. तो लगेच शिव्या शाप देतोय, तो लगेच हायपर होऊन बोलतोय म्हणून आपण नाही बोलायचं. जेवढं होईल ना तेवढं शांततेत राहायचं, कारण तुमची शांतता हेच त्याच्यासाठी खास उत्तर असणार आहे. आणि तो एक दिवस असा येईल, येणार, नक्की येणार. जर तुम्ही मला एक सांगा ना, आपण जर एखाद्याबद्दल कुठं वाईटच बोललो नाही, त्याला कसलंच काहीच केलं नाही, त्याचा नेहमी आदर करतोय, प्रामाणिकपणे राहतोय, त्याच्यावर एक विश्वास आणि त्याच्यासोबत खोटं बोलायचं नाहीये. का सांगू का? कारण आपण ज्यावेळी त्याच्याशी खोटं बोलत नाही ना, त्याच्या मनात आपल्याबद्दल एवढा आदर तयार करायचा, जरी दुसऱ्या कोणीही त्याला आपल्याबद्दल काही सांगितलं ना तरी त्यानं म्हटलं पाहिजे, नाही तो माणूस असा नाहीये, ती व्यक्ती अशी नाहीये, मी त्याला ओळखते, भले तो माझा दुश्मन असू दे, भले आत्ता माझं त्याचं वैर असू दे, पण मी त्याला चांगला ओळखते. एवढा त्याच्या मनात आपल्याबद्दल आदर तयार करायचा आहे. कशासाठी करायचे आहे? तुम्हाला जर मान प्रतिष्ठा मिळवायची असेल तर हो, माहिती आहे हे आपल्याला पॉसिबल नसतं, पण एकदा पॉसिबल करून तरी बघा, या गोष्टी आत्मसात तरी करून बघा, तुम्हाला याचा खूप छान रिझल्ट येईल. हा व्हिडिओ इथंच थांबते, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.